बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. रायगडमध्ये अदिती तटकरे ध्वजारोहण करणार आहेत, तर Nashik मध्ये गिरीश महाजन हे ध्वजारोहण करणार आहेत. राज्य सरकारकडून या संदर्भात परिपत्रक आता जारी करण्यात आलंय. पंधरा ऑगस्ट या दिवशी दोन्ही मंत्री रायगड आणि Nashik मध्ये ध्वजारोहण करणार आहेत. रायगडमध्ये पालकमंत्री पदासाठी शिंदे सेनेचे भरत गोगावले इच्छुक आहेत, तर Nashik मध्ये दादा भुसे हे इच्छुक होते. त्या संदर्भातला वाद सुरू होता, आरोप प्रत्यारोप दिवसेंदिवस होत आहेत. मात्र आता या संदर्भातलं परिपत्रक जारी करण्यात आलंय. Nashik मध्ये गिरीश महाजन तर रायगडमध्ये अदिती तटकरे हे ध्वजारोहण करणार आहेत. पंधरा ऑगस्ट या दिवशी दोन्ही मंत्री रायगड आणि Nashik मध्ये ध्वजारोहण करणार आहेत. त्यामुळे आता शिवसेनेच्या नेत्यांच्या माध्यमातून या संदर्भात काय प्रतिक्रिया आगामी काळात येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. रायगडमध्ये अदिती तटकरे हे ध्वजारोहण करणार आहेत. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी माझा सहकारी आवेश तांदळे आपल्यासोबत जोडलाय. आवेश, आपण पाहतोय महत्त्वाची अपडेट आलेली आहे ध्वजारोहणासंदर्भात, आता परिपत्रक जारी करण्यात आलंय. काय सविस्तर माहिती आहे याबाबत?
नक्कीच, कारण आपल्याला माहित असेल ज्यावेळेस पालकमंत्री वाटप झाले त्यावेळेस अदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांचे नाव होते पहिल्या यादीमध्ये, पण त्यानंतर शिंदे गटाकडून भरत गोगावले यांनी विरोध केल्यानंतर पालकमंत्रीपद ते तसंच ठेवण्यात आलं. Nashik Nashik ला दादा भुसे इच्छुक होते आणि दोन्ही जिल्ह्यातले जे पालकमंत्री आहेत ते तसेच ठेवण्यात आले होते. आज राज्य सरकारकडून पंधरा ऑगस्टला झेंडावंदनासाठी अदिती तटकरे आणि Nashik मधून गिरीश महाजन यांचे नाव नावाची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे आणखी महायुतीत वाद वाढण्याची शक्यता आहे, कारण की दोन्ही जागी भरत शेठ गोगावले पहिलेपासून इच्छुक आहेत रायगडसाठी. या या रायगडच्या पालकमंत्रीचं पद पालकमंत्री हे पदासाठी दिल्लीमध्ये सुद्धा चर्चा झाली होती, पण त्याच्यावर काही तोडगा निघाला नाही. पण आता राज्य सरकारने प्रसिद्ध पत्रक काढल्यामुळे कुठेतरी पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे Nashik मध्ये सुद्धा राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ इच्छुक आहेत, शिंदे शिवसेनेकडून दादा भुसे इच्छुक आहेत आणि गिरीश महाजन. आता गिरीश महाजन यांचं नाव पाल ध्वजारोहणासाठी नेमल्यामुळे पुन्हा एकदा Nashik मध्ये सुद्धा वाद होण्याची शक्यता आहे. करण.
नक्कीच आवेश, यानंतर आता आगामी काळात महायुतीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर मोठी अपडेट आता समोर आली या संदर्भात. आगामी काळात आता महायुतीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. विशेषतः शिवसेनेच्या नेत्यांच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्ये खरं तर मागच्या काही दिवसांपासून या संदर्भात वाद सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत. पालकमंत्री पदासाठी खरं तर शिवसेनेमध्ये सुद्धा रायगडमध्ये विशेषतः एक लॉबी तयार करण्यात येत होती अशी चर्चा आहे. भरत गोगावले यांच्यासह अलिबागचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा या अदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला विरोध केलेला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्लीवारी झाली, अमित शहा यांच्यासोबत सुद्धा बैठक झाली. या बैठकीत काय घडामोडी घडतील, कदाचित पालकमंत्री बदलण्यात येईल का अशी चर्चा होती. मात्र आता पंधरा ऑगस्ट या दिवशी रायगडमध्ये अदिती तटकरे या ध्वजारोहण करणार आहेत. तर Nashik चा सुद्धा वाद अद्याप सुरू आहे आणि Nashik मधून सुद्धा अपडेट येत आहे.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी जोडले आहेत. अमोलजी, पुढारी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे आपण पाहतोय भरत गोगावले असतील किंवा शिवसेनेचे अन्य आमदार असतील, वारंवार या संदर्भात रायगडच्या पालकमंत्रीपदावर दावा करतायत. मात्र आता महत्त्वाची अपडेट आली आहे, परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. Nashik मध्ये गिरीश महाजन ध्वजारोहण करणार आहेत, तर विशेषतः रायगडमध्ये अदिती तटकरे याच ध्वजारोहण करणार आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रियावरती?
नाही, प्रतिक्रिया हीच सांगता येणार की हे सगळं शेवटी सर्वस्वी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेत असतात.
हम्म
मुख्यमंत्री महोदयांनी जे काही परिपत्रक काढलेलं आहे त्यामध्ये रायगड संदर्भात माननीय मंत्री अदिती तटकरे, Nashik ला गिरीश महाजनजी आणि Gondia ला भुजबळ साहेब असं ते परिपत्रक आहे. म्हणजे प्रत्येकाचं जर नावापुढं बघितलंय जिल्हा तर आता प्रश्न येतो रायगडचा मोस्टली, तर रायगडमध्ये मागही अदिती तटकरे यांनीच ध्वजारोहण त्या ठिकाणी केलं होतं. त्या स्वतः महिला बाल कल्याण मंत्री आहेत आणि भरत शेठ पण तिथं मंत्री आहेत. पण याचा अर्थ असा नाही की शिवसेनेवर अन्याय करून मग राष्ट्रवादीला इथं संधी दिली असं याला म्हणता येणार नाही. अजून पालकमंत्रीपद रायगडचं कोण भूषवणार याबाबत अधिकृत कुठलीही घोषणा झालेली नाही.
हम्म
तुर्तास एक बहीण म्हणून, एक स्त्री सन्मान म्हणून तो मान माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चितच नेहमीप्रमाणे अदितीताईंना दिला असेल. पण आम्हाला विश्वास आहे की ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मागण्याचा अधिकार असतो. आम्ही पण म्हणतोय पालकमंत्रीपद रायगडचं राष्ट्रवादीकडे असावं, शिंदे सेनेचे नेते पण म्हणतायत, पण सर्वस्वी तो निर्णय अंतिम निर्णय हे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री घेतील. आता आपण Nashik कडे जाऊया. जरी Nashik मध्ये गिरीश महाजन हे त्या ठिकाणी ध्वजारोहण करत असतील तर भुजबळ साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण Gondia ला आहे ना.
हम्म
याचा अर्थ असा आहे की ध्वजारोहणाचा मान योग्य व्यक्तींना भेटला, फक्त आता जिल्हा बदलला असेल त्याला काही वेगळा वाद, नाराजी हा स्वर लावण्याचा काही आवश्यकता नाही. महायुती म्हणून आम्ही तिघही आमचे वरिष्ठ आणि वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होतो तो अंतिम मानून आम्ही आमचं काम करत असतो.
हम्म
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेला निर्देश किंवा त्यांनी सांगितलेल्या सूचना त्याचं पालन करण्याचं काम हे महायुतीचे तिन्ही घटक करत आहेत.
अगदी अमोलजी, आपण म्हणताय स्त्री सन्मान आहे, नाराजी नाही, मात्र आगामी काळात महायुतीमध्ये या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद. आपण पुढारी न्यूजशी संवाद.